आमच्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील उमेदवार अर्चनाताई घारे यांची जागर जाणीव यात्रा संपूर्ण मतदारसंघात सुरू झालेली होती. राज्याचे माजी राज्यमंत्री प्रवीणभाई भोसले यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक गावात आमचे तिन्ही तालुकाध्यक्ष दोडामार्ग, सावंतवाडी आणि वेंगुर्ला आणि पक्षाचे सर्व शहर अध्यक्ष, सर्व पदाधिकारी यांच्या सहकार्याने ही यात्रा मतदारसंघातल्या प्रत्येक गावागावात गेली, वाडीवाडीत गेली आणि त्या यात्रेला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांकडून मिळालेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी या मतदारसंघातील जनतेचे, लोकांचे आभार मानतो की त्यांनी अर्चनाताईंच्या यात्रेला भरघोस प्रतिसाद दिला. त्या यात्रेतून आम्हाला असं कळलं की आजही सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती ही पूर्वीसारखीच आहे. त्याच्यात कुठल्याही प्रकारच्या सुधारणा झालेल्या नाहीत. स्थानिक आमदारांचं, विद्यमान शिक्षण मंत्री केसरकरांचं आपल्या मतदारसंघाकडे लक्ष नाही असं बऱ्याच लोकांनी त्यांना सांगितलं आणि त्यामुळे त्या लोकांना कुठेतरी न्याय मिळावा, त्या लोकांपर्यंत आपण पोचावं, त्या लोकांच्या जे प्रश्न आहेत मूलभूत हे सुटावे याच्यासाठी प्रदेश पातळीवर कसे प्रयत्न करता येतील. काही काही गोष्टी सध्याच्या शासनाच्या हातात असूनही त्यांनी जाणीवपूर्वक त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. फक्त निवडणूक आली आहे विधानसभेची म्हणून आता त्याच्या तोंडावर हे आमदार दिसायला लागलेत, प्रत्येकजण दिसायला लागलाय. पण गेली 7-8 वर्ष अर्चनाताई जे काम करत आहेत या मतदारसंघात, त्याला हा उत्स्फूर्त प्रतिसाद हे त्याचं एक फळ होतं असं आम्हाला कुठेतरी जाणवलं. आणि त्या यात्रेचा समारोप दिनांक 5 ऑक्टोबर रोजी होत आहे.
आणि या यात्रेच्या समारोपासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रात जिथे जिथे राष्ट्रवादी विधानसभा मतदारसंघ लढवणार आहे त्या विधानसभा मतदारसंघात प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, लोकसभेचे खासदार अमोल कोल्हे यांची शिवस्वराज्य यात्रा, परत एकदा मी रिपीट करतो, ज्या मतदारसंघ राष्ट्रवादी लढवणार आहे त्या राष्ट्रवादीच्या मतदारसंघ लढवणार त्याच मतदारसंघात ही यात्रा गेलेली आहे आणि तीच यात्रा 5 तारीखला सावंतवाडी येथे येत आहे. जागर जाणीव यात्रेचा समारोप आणि शिवस्वराज्य यात्रा इथे येणं, आज बऱ्याचशा वृत्तपत्रात मी वाचलं की सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी लढवणार का किंवा काय, असं बऱ्याचशा प्रश्नचिन्हसुद्धा होती. पण परत एकदा मला सांगायचं की हा विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीच लढवणार आहे. आदरणीय शरद पवार साहेबांनी स्पष्ट शब्दात हा विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीला मिळावा, महाविकास आघाडीकडून हा मतदारसंघ राष्ट्रवादीला मिळावा याच्यासाठी साहेबांनी खूप प्रयत्न ते करत आहेत आणि हा मतदारसंघ ते 100% मागून घेणार आहेत याची आम्हाला खात्री आहे. आणि त्याचबरोबर मला आता परत एकदा मी पूर्वीसुद्धा सांगितलं आहे की उर्वरित 2 विधानसभा मतदारसंघ हे आमचे मित्रपक्ष लढवत आहेत महाविकास आघाडीतले. त्या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते हे संपूर्ण ताकदीनिशी महाविकास आघाडीचे जे कोणी उमेदवार असतील त्यांच्याबरोबर उभे राहतील. कारण आदरणीय पवार साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मुख्यमंत्रीपदात रस नाही. आपण सगळ्यांनी त्या बातम्या वाचल्याच असतील. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे साहेबांना जर परत मुख्यमंत्री आपल्याला करायचं असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार, प्रत्येक उमेदवार निवडून येणं महत्त्वाचं आहे हे आम्हाला पटतं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही महाविकास आघाडीतर्फे सर्व प्रयत्न करणार आहोत.
5 तारीखला जयंत पाटील साहेब सकाळी 11 वाजता, जयंत पाटील साहेब, अमोल कोल्हे, युवक काँग्रेसचे अध्यक्ष मेहबूब शेख, विद्यार्थी काँग्रेसचे अध्यक्ष सुनील गव्हाणे,
गव्हाणे कोण?
सुनील गव्हाणे हे 5 तारीखला बरोबर 11 वाजता इथे येत आहेत. त्यांची एक जाहीर सभा गांधी चौक सावंतवाडी येथे होणार आहे. शिवस्वराज्य यात्रेचा मूळ हेतू असा आहे की हे शासन प्रत्येक ठिकाणी अपयशी ठरलेलं आहे. आपण सध्या बघतोय की कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे पूर्ण महाराष्ट्रात निघालेले आहेत. मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडण्यासारखी दुर्दैवी घटना या सिंधुदुर्ग जिल्ह्यात घडलेली आहे या शिंदे सरकारच्या कालावधीत. संपूर्ण महाराष्ट्राच्या अस्मितेला त्याच्यामुळे धक्का पोचलेला होता. या सर्व घटनांकडे सर्वसामान्य जनतेचं लक्ष वेधून घेण्यासाठी आणि लोकांना हे पटावं की हे सरकार हे तुमच्या काही कामाचं नाही आहे, हे फक्त भ्रष्टाचार करणं, पैसे खाणं याच्यातच गुंतलेलं सरकार आहे. आणि म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हक्क मागतोय महाराष्ट्र माझा या टॅगलाईन खाली निवडणुकीची आचारसंहिता कधीही जाहीर होईल. आणि त्याच्यासाठीच हे आमचे सर्वोच्च नेते इथे उपस्थित राहत आहेत. माझं या विधानसभा मतदारसंघातील जनतेला, त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व जनतेला असं आवाहन राहील की त्यांनी मोठ्या प्रमाणात या शिवस्वराज्य यात्रेला उपस्थित राहावं आणि आपला पाठिंबा आम्हाला दर्शवावा.